नमस्कार, मी प्रथमेश मोरे, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत करतो. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे बदलापूरमधून. गेल्या 3 तासांपासून बदलापूरमध्ये आंदोलन सुरूच आहे. बदलापूरमधील शाळेतील 2 चिमुकलीवरती अत्याचार प्रकरणी नागरिकांचा संताप पाहायला मिळतोय. बदलापूरमधील शाळेसमोर आणि रेल्वे स्टेशनवर नागरिकांचं सध्या आंदोलन सुरू आहे. मागील 3 तासांपासून हे आंदोलन सुरू आहे. बदलापूर रेल्वे स्टेशनच्या रेल्वे रुळांवरती उतरून नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे, रेल रोको आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर शाळेच्या आवारात देखील पालकांनी आणि नागरिकांनी हे आंदोलन केलेलं आहे. दरम्यान काही वेळापूर्वी पोलिसांवरती देखील दगडफेक करण्यात आलेली होती. पोलिसांनी आंदोलकांना हे आंदोलन थांबवण्याची विनंती केलेली होती. आम्ही आरोपीवर कडक कारवाई करतोय, मात्र आंदोलन मागे घ्या अशा प्रकारची विनंती पोलिसांनी केलेली होती. मात्र जमावाकडून पोलिसांवरती काही वेळापूर्वी दगडफेक करण्यात आलेली होती. मागील 3 तासांपासून बदलापूरमध्ये हे आंदोलन सुरू आहे. बदलापूर स्टेशन परिसरामध्ये आंदोलक महिलेला भोवळ आलेली आहे. गेल्या 3 तासांपासून संतप्त नागरिकांचं हे आंदोलन सुरू आहे आणि यामधील एका महिलेला आता भोवळ आलेली आहे. पोलिसांनी हे आंदोलन मागे घेण्याची विनंती या आंदोलकांना केलेली आहे. या संपूर्ण घटनेसंदर्भात आणि अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे. प्रदीप, मागील 3 तासांपासून आंदोलन सुरू आहे. बदलापूरकरांचा संताप या ठिकाणी पाहायला मिळतोय. सध्या दगडफेक देखील पोलिसांवरती केली जात आहे. आत्ताची ही लाईव्ह दृश्य आहेत. बदलापूर स्टेशनवरती जमाव हा अधिक आक्रमक झालेला आहे. आंदोलनकर्ते हे अधिक आक्रमक झालेले आहेत. पोलिसांवरती जोरदार दगडफेक देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. हे आंदोलन हाताबाहेर जात आहे का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आंदोलकांनी पोलिसांवरती दगडफेक केलेली आहे. पोलिसांकडून आंदोलकांना हे आंदोलन मागे घेण्याची विनंती केली जाते, मात्र हे आंदोलन अधिकच चिघळत चाललेलं आहे. आता पोलिसांवरती जोरदार दगडफेक करण्यात आलेली आहे. बदलापूर स्टेशनवरची ही लाईव्ह दृश्य आहेत. बदलापूर स्टेशनवरचं आंदोलन चिघळत चाललेलं आहे. पोलिसांवरती जोरदार दगडफेक सुरू झालेली आहे. या आंदोलनाला आता हिंसक वळण प्राप्त झालेलं आहे. बदलापूरमध्ये 2 चिमुकलींवरील अत्याचाराप्रकरणी नागरिकांकडून आंदोलन केलं जात होतं. पोलिसांना कडक कारवाई करण्याची विनंती या नागरिकांनी केलेली होती, या आंदोलकांनी केलेली होती. त्यानंतर पोलिसांनी हे आंदोलन मागे घेण्याची विनंती देखील या आंदोलनकर्त्यांना केलेली होती. मात्र आता या आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त झालेलं आहे. दगडफेक या ठिकाणी सुरू झालेली आहे. पोलिसांवरती जोरदार दगडफेक केली जाते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल. निकेश, आंदोलन अधिक चिघळलेलं आहे. आंदोलकांकडून पोलिसांवरती दगडफेक केली जाते. काय परिस्थिती सध्या तिथे आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर सकाळी 9:30 वाजल्यापासून या सर्व आंदोलकांनी रोल रोको केला होता. त्यानंतर पोलीस आयुक्त स्वतः स्पॉटवरती आले. पोलिसांकडनं वारंवार आंदोलकांना आवाहन करण्यात येत होतं. शेवटची वेळ जी आहे पोलिसांनी 5 मिनिटांची आंदोलकांना दिली होती. रेल्वे ट्रॅकवरून हटा नाहीतर पोलीस कारवाईला सामोरं जा असं आवाहन पोलीस आयुक्तांनी स्वतः केलं होतं. मात्र आंदोलक जे आहेत ते हटण्यासाठी तयार नव्हते आणि असंच आता आंदोलन जे आहे ते चिघळलेलं पाहायला मिळतंय. संतप्त जमावाकडनं आता पोलिसांवरती दगडफेक करण्यास जी आहे ती सुरुवात केलेली आहे. हे सर्व पोलीस जे आहेत पोलीस बळाचा वापर करून या आंदोलकांना हटवण्यासाठी रेल्वे ट्रॅकवरती उतरलेले असताना जे आंदोलक होते, जे रेल्वे ट्रॅकवरती पालक होते, जे नागरिक होते, त्यांनी आता पोलिसांवरती दगडफेक जी आहे ती सुरू केलेली आहे. संपूर्ण रेल्वे स्थानकाची तोडफोड जी आहे ती या रेल्वे त्या स्टेशनवरती नागरिकांकडनं करण्यात येते. पोलिसांकडनं वारंवार आवाहन जे आहे ते करण्यात येते. मात्र आंदोलक जे आहेत ते आता आक्रमक झालेले आहेत आणि आता त्यांनी जो आहे तो आता कायदा जो आहे तो हातात घेतलेला आहे. दगडफेक जी आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी सुरू झालेला पाहायला मिळतोय. वारंवार जे आंदोलक जे आहेत ते जोरदार घोषणाबाजी जी आहे ती करताना पाहायला मिळत आहेत. तर दगडफेक देखील जे आहे जोरदार सुरू असलेली सध्या तरी पाहायला मिळते. आता पुन्हा पोलीस आयुक्तांकडनं किंवा पोलीस दलाकडनं जे आहे ते नागरिकांना शांततेचं आवाहन करण्यात येत आहे. मात्र नागरिक जे आहेत ते आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
निकेश, पोलिसांकडून शांततेचं आवाहन केलं जात आहे, आंदोलन मागे घेण्याची विनंती केली जाते, मात्र पुन्हा एकदा जमाव हा रेल्वे रुळांवरती उतरलेला आहे. आंदोलन अधिक तीव्र होत चाललंय. बदलापूर स्टेशनवरील आत्ताची ही ताजी दृश्य आहेत. बदलापूरमधील हे आंदोलन हिंसक होत चाललेलं आहे. पोलिसांवरती काही वेळापूर्वीच दगडफेक देखील करण्यात आलेली आहे. पोलिसांनी हे आंदोलन मागे घेण्याची विनंती या आंदोलकांना केलेली आहे, मात्र आंदोलकांनी पोलिसांवरती दगडफेक केलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय बदलापूर स्टेशनवरील. बदलापूरमधील हे आंदोलन अधिक तीव्र होत चाललेलं आहे, अधिक हिंस्र होत चाललेलं आहे. पोलिसांवरती दगडफेक केली जाते. पोलिसांवरती दगडफेक केल्यानंतर पुन्हा एकदा हे आंदोलक रेल्वे रुळांवरती उतरलेले आहेत, रेल रोको केलेला आहे. त्यानंतर पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या देखील त्याचा वापर देखील केलेला आहे. या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न केला जातोय. पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज देखील करण्यात आलेला आहे, मात्र पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर जमावाकडून दगडफेक करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून या जमावाला, या नागरिकांना आंदोलन मागे घेण्याची वारंवार विनंती केली जाते आहे, मात्र आंदोलक अधिक तीव्र होत चाललेले आहेत. हे आंदोलन हिंस्र होत चाललेलं आहे. दगडफेक या ठिकाणी पोलिसांवर केली गेलेली आहे. दोनच दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवरती, अल्पवयीन मुलींवरती अत्याचार करण्यात आलेला होता आणि या प्रकरणामधील आरोपीला 12 ते 14 तासांनंतर पोलिसांनी अटक केलेली होती. त्याचबरोबर या शाळेच्या प्रशासनावर देखील कडक कारवाई करावी अशा प्रकारची मागणी पालकांची होती, या आंदोलकांची होती आणि यासाठी शाळा प्रशासनाला भेटण्यासाठी आम्हाला शाळेमध्ये जाऊ द्यावं अशा प्रकारची विनंती हे आंदोलक करत होते. मात्र पोलिसांनी त्यांना रोखून धरलं आणि त्यानंतर हे आंदोलन अधिकच चिघळत गेलं, अधिकच तीव्र होत गेलेलं आहे. काही वेळापूर्वी ही बदलापूरमधील दृश्य आपण पाहतोय. बदलापूरमधील हे आंदोलन अधिक तीव्र होत चाललेलं आहे, अधिक हिंस्र होत चाललेलं आहे. जमावाकडून, या आंदोलनकर्त्यांकडून पोलिसांवरती दगडफेक केली जाते आहे, त्याचबरोबर जोरदार घोषणाबाजी देखील केली जाते आहे. काही वेळांपूर्वीची ही दृश्य आहेत. बदलापूर रेल्वे स्टेशनवरील रेल्वे रुळांवरती हे नागरिक उतरलेले आहेत, हे आंदोलक उतरलेले आहेत.